आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग सोळावा. चिदंबरातील उड्डाण. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या अखेरीस शरीर अंथरुणानं धरून ठेवलं होतं, पण त्यांचं मन भौतिक जगात वावरणं नाकारीत होतं. आता त्यांच्या मनाची गगनभरारी चिदाकाशात संचार करीत होती. परमार्थाच्या प्रांतात अंताप्रांताच्या पलीकडे गेल्यावरच अशा उंच उंच भराऱ्या मारणं शक्य होतं. येरागबाळ्याचं ते काम नव्हे. इतरांचे नुसते मनोरथ म्हणजे मुलानं आकाशातील चंद्र धरण्याप्रमाणे हास्यास्पदच. सांसारिक सकामनेतून विनिर्मुक्त झाल्यावरच हे शक्य आहे आणि कठीण वाटलं तरी त्या दिशेनं प्रयत्न असावेत हेच योग्य. स्वामींचं मनोवांछित इथं देणार आहे. तत्पूर्वी ज्ञानोबांच्या दोन ओव्या देतो. तैसा फळहेतूचा पांजरा सांडुनिया धनुर्धरा, का प्रतीती पाखी चिदंबरा गोसाविया नोहावे. जेथ उंचावलेनी पवाडे सुखाचा पैसारू जोडे, आपुलेनी सुरवाडे उडो ये ऐसा. या ओव्यांचा भावार्थ या संदर्भात ध्यानी घेण्यासारखा आहे. दोन डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी स्फुरलेल्या या पुढच्या पद्यात त्यांच्या मनाची झेप दिसून येते. हे मनोराज्य म्हटलं तरी फिकीर नाही, कारण अशा प्रकारच्या उत्कट भावराज्यात विहार करण्यापरते अन्य भाग्य नाही. हेच ते चिदंबरातील उड्डाण. साकीवृत्तात आहे, क्षणात येते मनात माझ्या व्यासमुनी होऊन, भारत गावे विश्वा द्यावे जीवन तत्वज्ञान. क्षणात येते मनात माझ्या होऊन या आचार्य, भाष्यद्वारा प्रकट करावे मानव जीवन कार्य. क्षणात येते मनात माझ्या स्वस्थ पडून रहावे, जडभरतासम तत्वचिंतनी निशिदिनी रंगुनी जावे.
क्षणात येते मनात माझ्या ज्ञानदेव होऊन, प्राकृतात अतिसुगम रचावे गीता तत्वज्ञान. क्षणात येते मनात माझ्या रामकृष्ण होऊन, काली माते सवे असावे दर्शन सुख भोगून. क्षणात येते मनात माझ्या रामतीर्थ होऊन, तन्मयतेने विशद करावे वेदांताचे ज्ञान. क्षणात येते मनात माझ्या कृष्णमूर्ती होऊन, जे आहे ते सुखे पहावे साक्षीपण अनुभवून. क्षणात येते मनात माझ्या अद्वैतात रमावे, साक्षीत्वहि ते जिथे संपते तिथेची तन्मय व्हावे. तथापि व्यास, आचार्य, जडभरत, ज्ञानदेव, रामकृष्ण, स्वामी रामतीर्थ, कृष्णमूर्ती इत्यादी श्रेष्ठांचं व्यक्तिवैशिष्ट्य लक्षात घेऊन रचना केलेली आहे. त्यांच्या व्यक्तिवैशिष्ट्यांचा ज्यांना परिचय असेल त्यांनाच या काव्याचा खरा आस्वाद घेता येईल. शेवटच्या आठव्या कडव्यात मात्र स्वतःचं त्यांचं वैशिष्ट्य वर्णन केलेलं आहे, ते म्हणजे ज्या ठिकाणी साक्षीत्वही राहत नाही अशा अद्वैतात निरंतर रमावं, साक्षीचाही साक्षी व्हावं, तेव्हाच ते अनुभवगम्य होतं. संत भानुदास आपला परमार्थ कसा वेगळा आहे ते एका अभंगात वर्णन करून शेवटच्या चरणात म्हणतात, साक्षीचाही साक्षी आनंद जिव्हाळा, भानुदास लीळा गुज सांगे. साक्षीत्वात आत्मभिन्न वस्तूचा प्रलय असतो. आत्मवस्तूशी तदाकार झाल्यानंच साक्षीत्व संपतं आणि राहतो तो केवळ आनंद जिव्हाळा, म्हणजे आनंदाचा अखंड प्रवाह. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम.